पवनचे पप्पा,
अ काय म्हणता अर्पिता ताई, बोला की.
अहो झोपू नका.
आता काय झालं? झोपायची वेळ झाली म्हणलं झाली म्हणलं आता झोपावं तर लागेल ना. किती वाजले? दहा अकरा वाजत आल्या, मला झोप लागली लय, कळालं का?
अहो आज एक अहो आज एकतीस डिसेंबर आहे, माहित नाही?
आ अरे वा, मला माहितच नव्हतं अगं.
हा, एकतीस डिसेंबर आहे.
मग काय होतंय झोपलो म्हणून?
आज झोपला की दोन हजार पंचवीस मध्ये उठचाल, झोपू नका, ग बसा.
झोपायची वेळ झाली म्हणल्यावर. आ असं म्हणते होय.
हम्म.
दोन हजार
पंचवीस मध्ये उठचाल म्हणलं.
असं म्हणते होय.
हम्म.
हं, बरं बरं. मग एकतीस डिसेंबर आहे म्हणल्यावर कशाची ते पार्टी आहे का नाही आज?
किती असेल की, पण आपल्याला काय माहिती.
अगं आपण बनवावं लागते, कोण देणार आहे आपल्याला? मस्तपैकी भजी ही करायचं असतंय.
भजी करायचं असते वय.
हा, भजी कुरडी. हा.
मी म्हणलं आपल्याला कोणतर देत काय की.
आता काय करावं, ह्याच्या आधी कधी एकतीस डिसेंबर साजरा केला का नाही तू?
एकतीस डिसेंबर नाही अहो.
त्याच्यामुळेच मागं राहिले अगं एवढीतून.
हम्म.
तुमच्या घरीच करत नसतील मग? हा.
हम्म, नाही ते करत आमच्यात.
बरं बरं, आता आपण ह्या वर्षी तर काय जाऊ दे, पुढच्या वर्षी करू मग. हा.
बर बर, करू आपण.
बरं जाऊ दे अर्पिता, झालं गेलं. मला काय म्हणायचंय, आता दोन हजार चोवीस कसं तरी गेलं, बरोबर का?
हम्म.
आता दोन हजार पंचवीस येणार आहे, म्हणजे उद्या येणार आहे, बरोबर का? ओ तू तर काय दोन हजार चोवीस मध्येच लागली झोपायला, दोन हजार पंचवीस मध्येच उठायची आता मग तू.
झोप. काय अहो, झोप आवरू ना.
काय करावं तुझ्या झोपेला आता?
अहो काय सांग,
अगं मी काय म्हणतोय अर्पिता, तुला हे तर कळतंय का तुला?
काय करण्याला कर्ज आहे? दार धरायला लावतो रात्री मला. मला दिवसा सुद्धा झोप लाग नाही. ही झोप लागायला लागली.
नेमकं तुला झोप लागते का लाग नाही तुला हे पण कळना.
मला काय वाले, मलाच काय कळणार, गप्प बसा तुम्ही.
का ग बसा म्हणते तुम्ही? खुशाल रात्रीच्या दारे देताना मला दारे द्यायला होती आणि तू झोपती, म्हणून आता काय म्हणती मला झोप लागायला लागली. हा,
तस काय नाही, मला लय झोप लागते.
मग कसं आहे? बरं जाऊ दे अर्पिता, मला काय म्हणायचं आता आपलं हे चालूच राहील बरं का. दोन हजार चोवीस मध्ये म्हणजे गेलंच बरोबर का? मग दोन हजार पंचवीस येणार आहे म्हणल्यावर काय ठरवलंय तू मग नवीन वर्षासाठी?
ए, मी निवांत झोपणार आता.
त्यो दोन हजार पंचवीस मध्ये काय झोपायचा निर्णय निर्णय घेतलाय काय तू?
हम्म. हा, मी झोपणार आता निवांत.
अगं काय पवनची मम्मी असं करू नये.
काय मला सांगणार तसलं.
हां,
मी झोपणार आता.
झोपणार आहे तू?
मला लय झोप लागेल, मी झोपणार आहे.
अगं अर्पिता, डोळं उघडं ठेवून झोप, झोपायचं जर तुला कळालं का?
मला नाही येत झोपायला तसं.
झोपायचं असते कसं तर हळूच डोळं उघडं ठेवून.
हो ग बसा की अहो, मला लय झोप लागाली.
काय अगं झोप लागली, आणखी चपात्या बनवायच्या तुला.
जाऊ मी नाही करणार आता.
जेवायचं कधी?
मी काय नाही करणार आता.
का रात्री बाराला जेवायचं आज एकतीस फर्स्ट म्हणून?
हम्म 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 हम्म.
हा, अगं तसं नाही अर्पिता, आलं मला लय भुका लागल्या त्या ग. अय अर्पिता, अगं मला लय भुका लागल्या त्या ग.
हा म्हणजे हा की
काय जेवायला बनवलं नाही तू? तू बनवल्याशिवाय मी जेवणार कसं सांग बरं?
हम्म.
हम्म
एक बस अवघड.
काय ग बसव ग, मला भूक लागायची, चला जेवायला दे. भाजी काय केली सांग?
चल, बटाट्याची आमटी,
हां,
चपात्या.
कसल्या चपात्या केल्या? तेल लावून केल्या त्या का?
हम्म.
छानशा केल्या ते ना पण?
हम्म.
खरं खोटं?
खरं.
बरं बरं, भाजी छान केली का?
हम्म.
खरं ना पण? ओ अर्पिता,
<laughs> का हो?
काय काय हवं करते अगं, काय तुझं कळना बघ मला.